आपल्या पायाचा उपयोग आयुष्यात पुढे जाण्यासाठीच करा. उगाच लोकांना पायात पाय घालून पाडण्यात तुम्हाला आनंद मिळणार नाही. खूप माणसांना इतरांची मदत करण्यापेक्षा त्यांना मागे ओढण्यात जास्त आनंद मिळतो. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कुणाच्या चुका उणिवा शोधत बसू नका, नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. हे देवा, माझा तिरस्कार करणाऱ्यांना दीर्घ आयुष्य लाभू दे आणि आयुष्यभर माझे यश पाहून झळत राहू दे. जर मिळाली कोणाला संधी तर सारथी बना, स्वार्थी नाही. आपण आपल्या स्वतःबद्दल कधी वाईट विचार करू नका, कारण देवाने या कामाचा ठेका नातेवाईक आणि शेजाऱ्यांना देऊन ठेवलाय. वाईट वेळ सगळ्यावर येते आणि जाते, पण त्याच वेळेस कोणते रंग किती बदलले हे आयुष्यभरासाठी लक्षात राहते. माझा अनुभव हाच सांगतो, नेहमी शांतता चांगली, कारण नाजूक शब्दांनी लोक पटकन नाराज होतात, लोक पटकन नाराज होतात. दिसणं आणि असणं यातला फरक कळला तर फसणं बंद होतं, फसणं बंद होतं. एक पायरी सोडून चालणाऱ्याचे पाय नेहमीच दुखत असतात. पाय ओढण्याऐवजी हाताला धरून ओढा, पहा सगळेच पुढे जातील. या जगात शब्दांची किंमत खूप आहे, कारण माणसं जोडण्यात आणि माणसं तोडण्यात शब्दच लागतात. हिशोब ठेवा प्रत्येक गोष्टीचा. आजकाल लोक विचारतात, तू केलंस तरी काय माझ्यासाठी? स्वार्थी लोकांना पहिल्यांदा चंद्र दिसतो, गरज पूर्ण झाली की चंद्रावर डाग दिसतो. ज्या गोष्टी तुम्हाला झोंबू शकतात त्या इतरांना पण झोंबू शकतात, हा पण कधी विचार करा. जर व्हायचं असेल तर कोणत्या तरी दुःखावरचं औषध बना. दुःख तर प्रत्येक माणूस देतो. वेळ बदलली तुम्ही पण बदला, काळ बदलला तुम्ही पण बदला, पण हे दोन्ही बदलले म्हणून तुमच्यावर झालेले संस्कार कधीच बदलू नका. आपण फक्त आनंदी राहायचा प्रयत्न करायचा, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. तसा वाईट नाही मी, पण काय करणार, काही लोकांना माझा चांगुलपणा आवडत नाही. आपल्या लोकांमध्ये तीन अवगुण आहेत. आपल्याला आपली माणसे मोठी झालेली आवडत नाहीत. आपण आपली माणसे कधी मोठी होऊ देत नाही. आपल्या माणसांना दुसऱ्या माणसांनी चांगलं म्हटलेलं अजिबात आवडत नाही. धन्यवाद.